नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी मी स्वामींना प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज रविवार, गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमे दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या आहे, त्याचबरोबर काही उपाय देखील करायचे आहेत. तर घराबाहेर तुम्हाला असा एक दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर तुमचा कोणी वाईट चितणारा शत्रू आहे, तुम्हाला कोण त्रास देत आहे किंवा तुमच्यावर तो जळत आहे किंवा तो तुम्ही काही करा त्याला बघवत नाही अजिबात, अशा शत्रूंना तुम्हाला आज एक असा दिवा लावायचा आहे. त्या दिवा लावल्यामुळे तो शत्रू तुमच्या थरकेलाही उभा राहणार नाही, तुमच्यासमोर साक्षात तो गुडघे टेकणार आहे, तुमच्या पाया पडत येणार आहे. असा एक तुम्हाला दिवा लावायचा आहे. तर तुम्हाला या दिवशी गुरूंच्या सेवा देखील करायच्या आहेत. या दिवशी जर तुमच्याकडे स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला स्वामींना गंध, चंदन, अष्टीगंध लावायचा आहे. जी स्वामींना फुलं आवडतात, चाफ्याची फुलं, पिवळी फुलं, ती अर्पण करायची आहेत. या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर सारा अमृताचं पठण करायचं आहे. 21 अध्याय झाले तर तुम्ही करू शकता किंवा तुम्ही 3 अध्याय देखील पठण करू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला 11 माळी जप करायचा आहे. 11 माळी शक्य नसेल तर तुम्ही एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी तारक मंत्र देखील बोलायचा आहे. तुम्ही 11 वेळा तारक मंत्र बोलू शकता आणि त्याचं तुम्ही तारक मंत्राचं पाणी देखील तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही जर तुम्हाला शक्यच नसेल तर तुम्ही एक वेळा दिवसभरामध्ये कधीही तुम्ही तारक मंत्र बोलू शकता किंवा तुम्ही मोबाईलवरती लावून श्रवण देखील करू शकता. पण या दिवशी जी तुम्ही सेवा करणार त्याचं फळ तुम्हाला निश्चित रूपाने भेटत असतं. त्याच्यानंतर आपण उपाय देखील करत असतो, त्याचे देखील फळ तुम्हाला भेटत असतं. आपल्या आयुष्यातले प्रथम गुरु आपले आईवडील असतात, त्याच्यामुळे तुम्ही या दिवशी आईवडिलांची देखील सेवा करायची आहे. त्यांना आपल्या आयुष्यामध्ये टप्प्याटप्प्याला आपल्याला गुरु भेटत असतो, आपल्याला काही ना काही कोणाकडून शिकायला भेटत असतं. त्याच्यामुळे जे आपल्या आयुष्यात गुरु आहे, ज्यांनी आपल्याला ज्ञानाची प्राप्ती केली, त्यांनी विद्येची प्राप्ती केली, अशा गुरूंना तुम्हाला आज त्यांच्यासाठी स्मरण करायचं आहे, त्यांची सेवा करायची आहे, त्यांना भेट म्हणून काहीतरी द्यायचं आहे. तसंच आपण जी स्वामींची सेवा करत असतो ते स्वामींना भेट म्हणून आपण देत असतो. जे तुम्ही आज दिवसभरामध्ये काही सेवा करणार आहे ते स्वामींना भेट म्हणून देणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही या दिवशी स्वामींना पिवळी फुले अर्पण करायची आहेत. चाफ्याची फुले किंवा पिवळी कोणतीही झेंडूची फुले तुम्ही स्वामींना अर्पण करायची आहेत. त्यानंतर तुम्हाला स्वामींना आवडीचा नैवेद्य देखील दाखवायचा. तुम्ही या दिवशी बेसन लाडू, शेवग्याची शेंग किंवा पुरणपोळीचा नैवेद्य देखील स्वामींना तुम्ही दाखवू शकता आणि भक्तिभावाने तुम्ही पूजा करू शकता. आता पाहूयात कोणता असा उपाय आहे ती तुम्ही केल्यानंतर तुमच्या आयुष्यातले सगळे शत्रू तुमचे नाश पावणार आहेत. तर ते आपण आज उपाय पाहूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ आवडला, तुमच्या थोडा तरी उपयोगाचा असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त देखील लिहायला विसरू नका. तर चला पाहूयात असा कोणता उपाय आहे. तर तुम्ही या दिवशी संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दिवे लावायच्या वेळेस 6 किंवा 7च्या दरम्यान तुम्हाला हा उपाय करायचा आहे. एक पंती घ्यायची आहे. त्या अगोदर तुम्हाला देवाला शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे, तुळशी पुढे दिवा लावायचा आहे, देवापुढे दिवा लावायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. एक मातीची तुम्हाला पंती घ्यायची आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला कापसाची वात घ्यायची आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला 2 अख्ख्या म्हणजेच शाबूत लवंगा टाकायच्या आहेत. कुठंही तुटलेल्या किंवा फूल त्याचं तुटलेलं नसावं अशा लवंगा तुम्हाला 2 घ्यायच्या आहेत आणि त्या लवंगा तुम्हाला त्या वातीमध्ये टाकायच्या आहेत. आणि त्या वातीमध्ये टाकल्यानंतर तुम्हाला ती वात पेटवल्यानंतर तुम्ही देवासमोर बसायचं आहे. देवासमोर ती वात ठेवायची आहे. तुम्ही 5 मिनटं देवासमोर बसून त्याचं स्मरण करायचं आहे, श्री स्वामी समर्थ बोलायचं आहे आणि आपला कोणताही शत्रू आहे त्याचं तुम्हाला नाव घ्यायचं आहे आणि ती वात तुम्हाला त्याच्यानंतर ती नाश पावो किंवा ती माझ्या आयुष्यातून दूर हो असं तुम्हाला बोलायचं आहे. त्याच्यानंतर हा दिवा तुम्हाला घराच्या तुम्ही उजव्या बाजूलाच तुम्हाला ठेवायचा आहे. उजव्या बाजूला ठेवल्यानंतर तो दिवा तुम्हाला तसाच जळत ठेवायचा आहे आणि ते जळल्यानंतर तो दिवा शांत झाल्यानंतर जी लवंग आहेत ती लवंगा पूर्ण जळत नसतात, अर्धवट राहिलेल्या असतात. त्याचा फक्त त्यातील जी अंश असतो तो त्यात उतरत असतो. त्याच्यामुळे ती लवंग आहे ते तुम्ही निर्मल्यात टाकू शकता किंवा तुम्ही झाडाच्या एखाद्या मुळात टाकू शकता, पण तुम्ही घरात ठेवायचा नाही तसा दिवा, कारण की त्याच्यामध्ये आणखी वाईट शक्ती येऊ शकते किंवा काही नजरदोष दूर होणार नाही. त्यासाठी तुम्ही लगेच तो निर्मल्यात टाकायचा किंवा तुम्ही झाडाच्या मुळात देखील टाकू शकता. दुसरा उपाय म्हणजे तुम्ही एक दिवा घ्यायचा आहे. तो दिवा कापसाची वात नाही घ्यायची तुम्हाला, फक्त दोरा असतो, दोऱ्याची वात तयार करायची आहे. तुमच्याकडे कसलाही दोरा असेल तो, तुमच्याकडे लाल जर दोरा असेल तर चालेल, पण तुमच्याकडे पांढरा दोरा असेल तर तुम्हाला कुंकवाने त्याला लाल करायचा आहे आणि तो दिवा तुम्हाला पंतीमध्ये लावायचा आहे. म्हणजेच तुम्हाला मातीच्या पंतीमध्ये तुम्हाला तो दिवा लावायचा आहे. तुम्ही गोल वात त्याची केली तरी चालणार आहे किंवा तुम्ही दररोज आपण वात करतो त्याप्रमाणे वात केली तरीही चालणार आहे. आणि ती दिवा तुम्हाला लावून तुम्हाला तेलाचा लावू शकता, तुपाचा लावू शकता. ती दिवा तुम्हाला पेटवायचा आहे. पेटवल्याच्या नंतर तुमची जी आग्नेय दिशा आहे, तुमच्या घरातील आग्नेय कोपरा जो आहे कुठल्याही तुम्ही रूममध्ये ठेवू शकता, फक्त आग्नेय कोपऱ्याला तुम्हाला हा दिवा जळवत ठेवायचा आहे. आणि ती दिवा जळवत ठेवत असताना, पेटवत असताना तुम्हाला त्या शत्रूचं नाव घ्यायचं आहे किंवा तुम्हाला कोण त्रास देत असेल, तुमच्या घरामध्ये कुठली वाईट शक्ती आहे तर तो दिवा लावताना तुम्हाला ते शब्द बोलायचे आहेत की ती शत्रू माझा संपून जावं असा म्हणून तुम्हाला ती दिवा तिथं जळवत ठेवायचा आहे. ती दिवा तुम्हाला उचलायचा नाही.
त्याच्यानंतर दुसरं म्हणजे तुम्हाला मातीचे 5 दिवे घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला तेल वतायचं आहे, थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद टाकल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये लवंग टाकायचे आहे. एक एक लवंग टाकू शकता किंवा तुम्ही नाही टाकली तरी चालणार आहे. तुम्ही त्याच्यामध्ये हळद टाकली तरीही चालणार आहे. तर तुम्ही सर्वप्रथम एक दिवा अग्नेय कोपऱ्यात ठेवायचा आहे. त्याच्यानंतर एक दिवा तुम्ही देवाच्या समोर ठेवायचा आहे. 2 दिवे तुम्ही तुमच्या दोन्ही बाजूला घराच्या बाजूला ठेवायचे आहेत आणि एक दिवा राहतो तो म्हणजे तो दिवा तुम्ही तुळशीला ठेवायचा आहे. हा दिवा तुम्ही ठेवल्यामुळे तुळशीला, देवाला आणि आग्नेय कोपऱ्यात किंवा देवासमोर ठेवलेला दिवा तर आपल्या घरातील काही वाईट शक्ती आहे, काही नजर आहे ते सर्व दूर करणार आहेत. म्हणून या 5 दिव्याचा देखील तुम्हाला या दिवशी उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. तुमच्या घरातील काही कुठली शत्रुपीडा असेल ती दूर होणार आहे, सर्व काही नाश पावणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे उपाय करायचे असेल, यापैकी तुम्हाला कोणता उपाय जमेल तो उपाय आहे. जेवढी झालेली एवढी सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि इथंच थांबते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.